राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार तसेच नाला खोलीकरण व रुंदीकरण या योजनेचा गावोगावी प्रचार आणि जनजागृती करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जलरथाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. मृद व जलसंधारण विभागामार्फत हा जलरथ प्रत्येक तालुक्यात दोन दिवस याप्रमाणे प्रत्येक गावात मागणीप्रमाणे जाणार असून या चित्ररथाद्वारे जिल्ह्यात चोवीस दिवस गाळमुक्तीबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील दहा स्वयंसेवी संस्था यामध्ये काम करणार असून गाळ काढण्याचा संपूर्ण खर्च शासन करणार आहे. तसेच तलावातून काढलेला गाळ शेतात टाकण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना अनुदानही दिले जाणार आहे. यावेळी जलसंधारण अधिकारी स्वप्नील पवार, ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, प्रकल्प समन्वयक अनिकेत कदम आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. BPNसाठी KOLHAPURहून विजय यशपुत्त.